शिर्डी, शनी शिंगणापूर असं करत म्हणजे सगळं बघत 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 जे पण टुरिस्ट प्लेस आहे ते सगळं बघत बघत जिल्हे.
हां,
आणि आता मी इकडे पोहोचलो आहे नाशिक.
ओके.
नाशिककडनं मी इकडे आलो आहो. आता कळसुबाईला चाललो आहे मी.
हे कळसुबाईचं रस्ता आहे हा, कळसुबाईकडे जाणारा.
हां, रस्ता
आता दुपारचे वाजले I think माझ्या सायंकाळचे साडे हां सहा वाजून जाणार तुम्ही इथं थांबणार आहात.
सहा वाजून जाईल बेस पॉईंटला जायला.
ओके.
हां, मग मी तिथे थांबेल आणि उद्या सकाळी मग ट्रॅकिंग करेल.
हां हां, नागपूरचे ना प्रॉपर तुम्ही?
Proper Sindhi railway.
Sindhi railway नागपूरपासून.
हां, नागपूरपासून फोर्टी.
बरं, कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत रिस्पॉन्स?
मला तर खूप छान वाटलं इकडलं म्हणजे वातावरण.
हां
म्हणजे मी जसं नाशिकमध्ये आलो ना, नाशिकपासनं म्हणजे जेवढे पण पर्यटन स्थळ वगैरे बघितलं म्हणजे त्र्यंबकेश्वरकडे तिकडे मी ट्रॅकिंग करली हरिहरगड वगैरे आणि शिवाजी महाराजांचे जसे मी गड वगैरे ट्रॅक करतो ना, तर खूप छान म्हणजे इकडे वातावरण आहे ना, असं वातावरण आमच्याकडे नाहीच आहे.
हां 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 निसर्गरम्य एकदम वातावरण आहे.
निसर्गरम्य एकदम वातावरण आणि असं एकदम फ्रेश हवा आहे, एकदम ऑक्सिजन पूर्ण निसर्गरम्य आहे, सगळं काही फ्रेश आहे.
अरे वा. हे आमचा याचा रुमाल काढ डोक्याचा. आणि आता तुमच्यासोबत दोन बॅग आहेत.
हो, माझ्यासोबत दोन बॅग आहे, एक मी आहे.
एक बॅग इथं आमच्या इथं ठेवले तुम्ही टाकेत.
हो, एक मी तिकडे ठेवली आहे टाकेतला आणि सोबत मी फक्त माझी एक टेंट आणि एक बॅग घेऊन आलो.
हां हां, या पुढं. हां, हे माझा मुलगा आहे रुद्रवीर.
आणि <laughs> तुमचा मुलगा रुद्रवीर <laughs> इकडे बघ.
हां, रुद्रवीर, इकडे बघ बाळा. आता आपण काकांना तुझ्याकडनं पैसे दे प्रवासासाठी. हां, दे दे काकांना. हां, म्हणा व्यवस्थित जा.
अं, व्यवस्थित जा,
हां, व्यवस्थित जा प्रवासामध्ये.
व्यवस्थित जाणार. तुमच्याकडनं काही भेट भेटली तर अं, बरं वाटलं असं म्हणजे हां, थोडी हेल्प होऊन जाते मला.
येस येस, नाही नाही, डेफिनेटली तुम्ही महाराष्ट्र दर्शन अ, करताय म्हटल्यानंतर चांगली गोष्ट आहे नाही का.
हां हां, म्हणजे हां, धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल असला.
आमचा सपोर्ट आहे तुम्हाला. असं काहीतरी इकडच्या भागातल्या चांगल्या गोष्टी तुम्ही आपल्या न- भागात घेऊन जातात, काहीतरी चांगला संदेश.
हा हो, बिलकुल, का नाही. म्हणजे जसा एक्सपिरियन्स म्हणजे जसा जसा प्रवासात एक्सपिरियन्स मिळत जाईल तसा तसा मला म्हणजे मी पुढच्यांना सांगेल माझा एक्सपिरियन्स की ॲक्च्युली म्हणजे इथे हे आहे, इथे ते आहे.
हां, येस येस येस, त्यावर तुम्ही पुस्तक पण लिहू शकतात नाही का.
हां, म्हणजे स्टोरी वगैरे लिहू शकतो असं, स्टोरी वगैरे लिहू शकतो.
येस, स्टोरी वगैरे तुम्ही लिहू शकता.
आणि खूप छान वाटत आहे आता पुढचा प्रवास. आणि पुढचा प्रवास म्हणजे मुंबई, मुंबईकडनं पूर्ण तिकडे सिंधुदुर्ग वगैरे आणि त्याच्या पुढे हां कोकण आणि तिकडे पुण्या पुणा वगैरे म्हणजे पूर्ण महाराष्ट्र होऊन जाईल माझं कवर.
हां, ओके, कोकणातून जाणार असं.
त्याच्यात गड किल्ले होते सगळे शिवाजी.
येस येस येस, चला, नाईस टू मीट you. तुम्हाला भेटून आनंद वाटला.
मला पण बरं वाटतं.
येस, ओके, जय महाराष्ट्र.
<laughs> खूप दिवसांनी भेटला असं मला.
येस, ओके, चला, ऑल The best.
हा, चला.